तिथे महाविकास आघाडीच्या जागावाटपाच्या फॉर्म्युल्यावरून Congress चे आमदार नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जागावाटपाच्या चर्चेत ठाकरे गटाच्या आक्रमक भूमिकेमुळे Congress चे आमदार नाराज असल्याचं समजतं आहे. Congress ला फक्त 16 जागा मिळणार असल्याची चर्चा आहे आणि यामुळेच कार्यकर्ते आक्रमक झालेत. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊ. राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, काय नेमकी Congress च्या आमदारांची नाराजी, काय त्यांचं म्हणणं आहे?
पाहतो आपण Congress च्या आमदारांची जी आहे ती गेल्या 2-3 दिवसापासून बैठक होते. आज पुन्हा एकदा जी आहे ती बैठक झालेली होती आणि काही आमदार जे आहेत ते नाराज असल्याचं पाहायला मिळते, कारण शिवसेने जे आहे ज्या काही जागांवरती दावा दाखवलेला आहे, त्यामुळे साहजिकच आहे की Congress चे आमदार जे आहेत ते नाराज झालेले आहे. जर शिवसेना आपल्या सगळ्या जागांवरती दावा करणार असेल तर आम्ही करायचं काय, असा प्रश्न जो आहे तो कुठेतरी ह्या आमदारांनी उपस्थित केलेला आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास Congress ला 16 जागा मिळणार आहे अशा प्रकारची चर्चा आहे. एवढ्या जर कमी जागा मिळणार असेल तर हे जे आहे ते चुकीचं आहे आणि योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारची भूमिका काही आमदारांची आहे. यामध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील किंवा बाळासाहेब थोरात हे आक्रमक भूमिका घेत नाहीत अशा प्रकारची सुद्धा नाराजी आहे ती या आमदारांनी पक्ष व्यक्त केलेली आहे. आणि वेळ पडला तर पक्षाकडे सुद्धा ही तक्रार करणार असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी Congress चे आमदार जे आहे ते नाराज झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या प्रश्नावरून जे आहे ते आता Congress मध्ये आक्रमकता वाढलेली आहे, कारण शिवसेनेने अनेक जागांवरती दावा केलेला आहे. त्यामध्ये पाहिलं आपण तर सांगलीची जागा जी आहे ती सांगलीच्या जागेवरून सुद्धा मोठा वाद आपल्याला पाहायला मिळाला होता.
नक्कीच
आज स्वतः आपण पाहिलेलं आहे की सांगलीच्या काही नेत्यांनी विश्वजित कदम यांनी स्वतः म्हटलेलं आहे की टोकाचं पाऊल उचलायची वेळ आली तरी चालेल, मात्र आम्ही सांगलीची जागा सोडणार नाही. तर संजय राऊत म्हणतात की सांगली जागा आम्हाला मिळाली आहे.
स्वाभाविकच, त्यामुळे आता Congress चे जे आमदार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांची कशा पद्धतीनं समजूत काढण्यात येते वरिष्ठांकडून पाहणं महत्त्वाचं असेल. राजू, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.